नमस्कार, TV6 Marathi YouTube channel आपले सहर्ष स्वागत आहे. 17 डिसेंबरला धनंजय मुंडे यांनी संसदेतल्या कार्यालयात अमित शहांची भेट घेतली. तर दुसरीकडे नेमकं त्याचवेळी संभाजीनगर इथल्या उच्च न्यायालयाच्या खंडपीठात वाल्मिक कराडच्या जामिनावर सुनावणी पार पडत होती. वाल्मिक कराडच्या सुटकेसाठी न्यायालयात भांडत असताना त्यांचे तथाकथित मित्र मुंडे हे दिल्लीत सेटिंग लावत होते की काय, अशा चर्चांना उधाण आलं. कराडच्या वतीने वकिलांनी सांगितलं की त्यांची अटक ही अवैध आहे. त्यांच्यावरचा मुक्का हा कलमान्वये दाखल केलेला गुन्हाही बेकायदेशीर आहे. म्हणून जामिनासाठी वाल्मिकने खंडपीठात अपील केले होतं, पण तो जामीन अर्ज फेटाळला गेला आहे. मुख्य सरकारी वकील गिरासे यांनी युक्तिवाद करताना सांगितलं की वाल्मिक कराडवर 20 गुन्हे दाखल आहेत. अटक केल्यानंतरच्या कागदपत्रांवर वाल्मिकची स्वाक्षरी घेण्यात आलेली होती. त्या संदर्भातील कागदपत्रांचा तपास अधिकाऱ्यांनी केजच्या न्यायालयात सादर केला आहे. त्यावर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांची स्वाक्षरी आहे. त्यामुळे कागदपत्रे दिली नाही हा युक्तिवाद खोडून काढला गेला आणि जामीन हा मिळालेला नाही. कराडच्या कार्यकर्त्यांची ती व्हायरल कॉल रेकॉर्डिंग आठवत असेल. अण्णा लवकरच बाहेर येतील ही आज तरी खोटी ठरताना दिसत आहे. नेमकं आजच धनंजय मुंडे हे दिल्लीत जाऊन अचानक शहा यांना का भेटले? मुळात त्यांच्याच राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनाही याची कल्पना नव्हती. त्यांना माध्यमांनी विचारलं असताना ते म्हणाले की मी बोलून सांगतो तुम्हाला, पण त्यांचा हायकमांड हे मुंबईतच आहे. पण आता हे हायकमांड मुंडेच ऐकत नाही की काय, असा सवाल उपस्थित होतोय. कारण माणिकराव कोकाटे यांच्या अटकेचे आदेशही निघाले तरीही धनंजय मुंडे यांना पुन्हा पुन्हा मंत्रिमंडळात येण्याची इच्छा कोणीही व्यक्त करताना दिसत नाही. त्यांनी कित्येकदा तशी इच्छा बोलूनही दाखवली, तर कधी मित्राची आठवण येते हे बोलून नवा वादही वाढवला. याच मित्राला सोडवायला ते दिल्लीत तर गेले नसतील ना, असा सवाल यामुळे उपस्थित होतोय. मुख्यतः मंत्रिपद आणि कराडची सुटका अशा दोनच कारणांचा अंदाज सध्या तरी राजकीय वर्तुळात वर्तवला जातोय. दरम्यान या भेटीसंदर्भात स्पष्टीकरण देणारी एक पोस्ट मुंडेंनी टाकली आहे. त्यात त्यांनी लिहिलं आहे की आज नवी दिल्ली येथे केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री आदरणीय अमितभाई शहा यांची भेट घेऊन परळी वैद्यनाथ स्थित प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग तीर्थस्थळाच्या केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेत समावेश करण्याबाबत विनंती केली. या योजनेच्या माध्यमातून ज्योतिर्लिंग स्थळाचा विकास व कार्यालय झाल्यास परळी शहरासह संपूर्ण बीड जिल्ह्याच्या विकासात एक मोठा व सकारात्मक बदल घडणार आहे. त्यासोबत मतदारसंघातील एका कारखान्यासंदर्भातील चर्चा केली. पुनर्नियोजित वेळ घेतल्याप्रमाणे आजही बैठक होती. ही भेट वैयक्तिक कारणास्तव घेतली असावी, असा प्रतिसाद नेटकऱ्यांनी दिला. तब्बल एक तास हे मुंडे हे संसदेच्या आवारात होते आणि नेमकं त्याचवेळी ही सुनावणी पार पडली होती. त्या सुनावणीत नेमकं अजून काय झालं?